नमस्कार मंडळी. मंडळी मी आता गावी आलो आहे आणि गाव तर माझं तुम्हाला माहिती आहे. काही व्ह्युअर्स मला मी आता मुंबईतून येताना कसब्यामध्ये एक भेटले, ते which direct विचार लागले एम फॉर महेश. मी बोला हा एम फॉर महेश, व्हिडिओ छान असतात तुमच्या, मी बघते. म्हटलं धन्यवाद. तर असेच सपोर्ट करत राहा. अजून मी नवनवीन वेगवेगळ्या व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि ड्रोनच्या देखील मी आता मुंबईतून येताना आहे ना, मी ड्रोन शूट कोणत्या कोणत्या एरियात केलं सांगतो. पहिलं मी पोलादपूरला केलं आहे, पोलादपूरचा ब्रिज वगैरे ते कवर केलं आहे. त्याच्यानंतर एक सेकंड म्हणजे एक भोस्ते घाट आहे तिथे, त्याच्यानंतर संगमेश्वर रेल्वे स्टेशन, त्याच्यानंतर संगमेश्वर डेपो. आता मी आलो आहे गावामध्ये आणि गावामध्ये बघा पेरणी चालू आहे. ही फोड काय वहिनी, हे आमच्या वहिनी सर्व सांगणार आहेत.
बेरनी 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 हं, बेरनी हा फोड झाली.
ही पेरणी चालू आहे. अच्छा, फोड झाली. आता रोपं वगैरे तयार झालेत काय?
हा, रोप रोपा झाली, तयार झाली.
अच्छा, ते केवढे आहेत आता? आठ दिवसांनी होतील.
आता आठ दिवसांनी होतील.
अच्छा, ओके.
मग हा मग दाढ काढायची.
त्याच्यानंतर ही बेर झाल्यानंतर अच्छा दाढ काढायची, ओके.
हा
त्याच्यानंतर लावणी.
हा त्याच्यानंतर लावायचं, त्याच्यानंतर कोपरं खतायचं.
हां, अच्छा, हे बेर आता सगळे झाली की कसं काय?
हा बेर आता पुरी झाली.
अच्छा, हे बघा,
तर
अजून दोन तीन दिवस लागतील.
हे गडी मुंबईतून स्पेशल आलेत. कधी आलेत? काल?
आज सकाळी आलो.
आज सकाळी आलेत आणि खास करून बेर करण्यासाठी आलेत.
हा, भरपूर भरपूर वर्षाने आलोय.
काय सांगाल सर तुम्ही? मग जरा कसा कसं वाटतं?
एक आनंद वेगळाच असतो.
अच्छा, ओके.
बे हे करण्याचा. आता कसं सर्व लोकांनी शेती सोडली ना,
अच्छा, हा बरोबर.
हम्म.
हे बघा, एक खास गडी मुंबईतून आले. बैल पण दमलेले आहेत.
फोड करून दमले.
हा, आता पाऊस पण वरतून आगमन झाले पावसाचं. आता आम्ही पण घरच्या दिशेने जातो, <laughs> नाहीतर आमचा कॅमेरा भिजण्याची शक्यता आहे. त्यामुळं चला, छत्री वित्री उघडलेली आहे, त्यामुळं काय टेन्शन नाही.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
चला, कंटिन्यू ब्लॉग होणार आहे. हे बघा, हे खास आमचे मुंबईतून आलेले शुभम दादा.
पाऊस. हम्म.
हा, इकडच्या साईडला तुम्ही बघू शकता. त्यानंतर तिकडे वहिनी तिकडे काय हे केलंय, तिकडे काय भाजी लावली काय?
ठीक आहे. हा भाजी भा भाजी लावली आणि भेंडी ला हा भेंडी
अच्छा, तिकडे भाजी लावली, साड्या बिड्या लावलेल्या आहेत कुंपणला.
ते कुंपण याच्यासाठी की अं, ते गौरेडे वगैरे आता, कारण माणसं नाही ना जास्त राहत,
अच्छा, इकडे माणसं आता कमी आहेत गावाला आणि घावरेड्यांची संख्या जास्त झालेली आहे, त्यामुळं ही अशा पद्धतीत कुंपण वगैरे
गौरेडे.
करावं लागतं.
करावं लागतं. तुम्ही बघू शकता, मी आजूबाजूचा तुम्हाला निसर्ग दाखवतो.
हम्म. त्याची पात लावले,
एकदम सुंदर वातावरणात, पावसाच्या निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी.
बावची लावलेली, भेंडी लावलेली.
अच्छा, बावची भेंडी सगळं लावलेले आहे.
हा
हा बघा, हा गडी चाललाय भिजत,
कागद आणा.
कागद आणायला चाललेला आहे.
हे दोन दोन आहेत.
हा, दोन आहे, दोन घेऊन ये. काय सोडले बैल? झाली ना घरी झाला? बेरणी झाली का?
काय भारी आहे. चला मंडळी, आम्ही पण आता घरी जातो. Bye bye.